नमस्कार, रामराम मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे स्टार फेसेसवरती. कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच पाहिजे, कारण मी नाही तर जग नाही असा विचार करायलाच पाहिजे. स्टार फेसेस तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्रीची म्हणजेच पूजा बिरारी हिची बायोग्राफी. पूजा बिरारी हिचं निकनेम पल्लवी आणि मंजिरी. बेसिकली हिची ही निकनेम्स म्हणजे हिच्या सिरियल्समध्ये हिची जी कॅरेक्टर्स होती त्या कॅरेक्टर्सचं नाव आहे पल्लवी. आणि नुकतीच तिची सिरियल जी चालू आहे मला येड लागलं प्रेमाचं, या सिरियलमध्ये तिचं नाव मंजिरी असं आहे. सो तिला कुठलंही निकनेम नाही आहे, पण ती तिच्या सिरियल्सच्या कॅरेक्टर्समुळे लोकांच्या मनात तिने ह्याच नावांनी घर केलंय. सो ही तिची निकनेम्स म्हणून ओळखली जातात, पल्लवी आणि मंजिरी. Date of birth 9 August 1996. तिचं वय आहे 28 वर्ष. बर्थ प्लेस, जन्म ठिकाण आहे पुणे, महाराष्ट्र. रिलिजन्स म्हणजे ती हिंदू आहे. मॅरिटल स्टेटस, आहा हा, सगळ्या मुलांचा ठाव घेणारा प्रश्न. Marital status, she is unmarried. सगळे बॉईज लोक रेडी राहा आता, you know. पण सगळ्यांच्या हृदयावरती काळा बाण सोडून, हृदयांना छेद पाडून मी जो बाण टाकणार आहे तो पुढचा आहे. ते म्हणजे पूजा बिरारी हिचा बॉयफ्रेंड आहे. तिच्या बॉयफ्रेंडचं नाव आहे Aniket Mhaswekar. Education master in computer science. College Fergusson College, Pune. Hobbies, काय आवडतं पूजा बिरारीला? इम्प्रेस करायला रेडी व्हा. तिला आवडते कुकिंग, तिला आवडते डान्सिंग, त्यामध्ये आहे ॲक्टिंग. ऑब्व्हियसली ती ॲक्टिंग करते म्हटल्यानंतर ॲक्टिंग आवडतच असेल. तिच्या सिरियल्स, तिची पहिली सिरियल्स I think approx 2019-20मध्ये तिची साजना सिरियल आलेली होती. आणि 2021 जी माझी खूप खूप म्हणजे खूप फेवरेट सिरियल होती ती म्हणजे स्वाभिमान. आणि आत्ता नुकतीच तिची ही तिसरी सिरियल आहे जिचं नाव आहे मला येड लागलं प्रेमाचं. वा, मस्त गाणं आहे ते. सो तिची सॅलरी म्हणजे अप्रॉक्स तिचा नेटवर्थ आहे 30 लॅख. बॉस, मी कधी कमवणार एवढं? ओ my God. तिचे इंस्टाग्राम फॉलोअर्स नुकतेच तिने 2 lakh, I think 2,07,000 इतके फॉलोअर्स तिने कंप्लीट केलेले आहेत. पूजाची हाईट आहे 5.7 फीट, वेट आहे 53 kg, 53 kilo. आणि तिचं प्रोफेशन आहे ॲक्ट्रेस आणि डान्सिंग.